बार्डीच्या मैदानावरती संदेश हजारे यांच्या वाढदिवसानिमित्ताने बार्डीच्या मैदानावरती बिनजोड शर्यतींचं आयोजन नरेंद्र शेठ गोमारे यांच्या वतीने करण्यात येईल. संदेश हजारे दादांच्या वाढदिवसाचं निमित्त मोठा मोठा शर्यतींचा अड्डा होईल. नरेंद्र गोमारे साहेबांनी अनाउन्समेंट इथून केलेली आणि इथून एक धाव ओपन झाली. नितीन हजारे दादांचं आगमन या ठिकाणी होतं. नितीन दादा आपण स्टेजवरती येऊन आसनस्थ व्हावा आणि बंटी माळी अर्थात मिलिंद माळी यांच्याकडून मार्केवाडी टीमला शुभेच्छा आलेल्या आहेत. आणि नितीन हजारे दादांचं आगमन झालं, सामना सुरू झाला आहे. क्वालिफायची मॅच या वर्षीच्या सीझनमध्ये चौथ्यांदा अंथडवाडी संघ क्वालिफायमध्ये. बॅट ब्रश होती, मागे दोघांच्या मधून सुसाट वेगाने चेंडू लॉंग स्टॉपला जाऊन पोहोचलाय. चौकार. वाडीचा बॅटर आहे अजय. अजयने स्टँड अँड डिलिव्हरचा प्रयत्न, पकडली कॅच, झटका क्रमांक एक, पहिली golden wicket team Dosti group Markewadi. Batter Ajay out. च्या सीझनमध्ये नाईट टुर्नामेंटमध्ये तर आपण तिसऱ्यांदा अंथडवर्डी संघाला क्वालिफायच्या मॅचमध्ये पाहतोय. आतापर्यंत या संघाने दोन ट्रॉफी जिंकल्यात. चांदाईच्या मैदानावरती ज्यावेळी मी होतो डेच्या स्पर्धेमध्ये या संघाने तीन लगातार मॅच जिंकत ट्रॉफी जिंकली. सावळ्याच्या स्पर्धेमध्ये सुद्धा मी होतो त्यावेळी या टीमने तीन लगातार मॅच जिंकत ट्रॉफी जिंकली. आणि आता देखील स्वर्गीय आर्यन स्मृती चषकामध्ये मी असताना दोन राऊंड या संघाने जिंकलेत. मला जणू काय असं वाटतं की जेव्हा जेव्हा संघ खेळतो मी असेल तर कदाचित संघाचा विजय बऱ्यापैकी सुनिश्चित होतो. कदाचित एखाद्या माणसाची लक असू शकते. चार बॉलमध्ये धावा आहेत तर पाच. गोलंदाज सय्या दोस्ती ग्रुप मार्केवाडी बॅटिंग इथून करावी लागेल. पाचवा चेंडू लगातार विघ्नेश डायरे टॉप क्लास ऑलराऊंडर या संघाचा नवीन उगवता सितारा, ज्याने आपल्या गोलंदाजीची फलंदाजीची छाप सोडली. स्वर्गीय आर्यन स्मृती चषकामध्ये आपल्या गोलंदाजीची छाप सोडत असताना पाच चेंडूमध्ये धावा दिल्या त्याने पाच. लास्ट बॉल आहे, पॉवर प्लेची ओव्हर आहे.
लास्ट बॉल पकडली कॅच, मिड ऑफ मध्ये झेल. अफलातून कामगिरी विघ्नेश डायरेची, कॅच स्वीकारली भूषण डायरेने. दोस्ती ग्रुप मार्केवाडीला दिलाय धक्का. धावसंख्या पाच असताना बॅटर आउट झाले दोन.
Thank you master, धन्यवाद.
Thank you,
Kapil Kambri साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या आपण व्यासपीठावरती. कपिल भाई या, आपलं मनापासून हार्दिक स्वागत.
धन्यवाद संदीप सर. पाहुण्यांचं आगमन होतं. जर का अंथरडवर्डी संघ या स्पर्धेमध्ये क्वालिफाय झाला, ट्रॉफीचा मानकरी झाला, तर ज्याने अंथरडचं क्रिकेट गाजवलं, क्रिकेट टीम बनवून क्रिकेटची सुरुवात करून दिली होती, ते दिनेश लहाने यांच्याकडून एक हजार रुपयाचा कॅश प्राईज असेल. आणि पिंपळोली ग्रामपंचायतीचे माजी कार्यक्षम उपसरपंच योगेश सदाशिव डायरे यांच्याकडून देखील पाचशे रुपयाचा कॅश प्राईज आंथरडवर्डी टीमसाठी असेल. टोटल पंधराशे रुपयाचा कॅश प्राईज आहे. दिनेश लहाने यांच्याकडून हजार, योगेश डायरे यांच्याकडून पाचशे. चांगला चेंडू विजय डायरेचा. जणू काही दोस्ती ग्रुप मार्केवाडीच्या फलंदाजांना जखडून ठेवलंय. एक मोठा साखळीच आणावी आणि फलंदाजांना जणू काही बांधून ठेवावं अशा परिस्थितीमध्ये एक प्रेशराईज सिच्युएशन मध्ये ठेवलंय.
चेक विवेक चंद्रकांत धुले पाषाणे यांच्याकडून चौकार हॅट्रिक, विकेट हॅट्रिक आणि षटकार हॅट्रिकसाठी पाच हजाराचं पारितोषिक लावण्यात आलेलं आहे.
भरपूर मोठं कॅश प्राईज आणि आणखीन एक झटका, फलंदाज out.
Thank you master. Amitji Jadhav या ठिकाणी उपस्थित आहेत. अमित जाधव यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचंय. आपलं या स्पर्धेच्या माध्यमातून स्वर्गीय आर्यन स्मृती चषक दोन हजार पंचवीस व्यासपीठावरती आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
पाषाणे गावचे विवेक चंद्रकांत धुळे यांच्याकडून विकेट हॅट्रिक आणि षटकार हॅट्रिकसाठी रोख रक्कम पाच हजार रुपयाचा कॅश प्राईज आहे. मोठं कॅश प्राईज आहे. विकेटवरती विकेट आउट होत चालल्या. दोस्ती ग्रुप मार्केवाडीचा स्कोर थांबलाय. तीन विकेट आणि पाच धावा आहेत. आता उभारी द्यावी लागेल धावसंख्येला टीम मार्केवाडीला.
या मॅचची मजा इतकी आता वाढत जाणार की आदरणीय गुरुनाथ शेठ गोमारे आणि काळू गोमारे यांचं आगमन या ठिकाणी होतं. त्याचबरोबर दयानंद गवळी साहेबांचं देखील आगमन, आमच्या लाडके भाऊजींचं देखील आगमन. सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा चेंडू विजय डायरेचा फलंदाज इथे गोलंदाजी समोर नांगी टाकत असताना दोस्ती ग्रुप मार्केवाडी दहा चेंडू समाप्त झाले, धावा त्या फक्त पाच. दहा बॉल पाच धावा. विजय डायरे पुन्हा एकदा सज्ज. लोवर फुल टॉस, कॅच पकडली रोहिदासने, आणखीन एक झटका. विकेट नंबर चार, धावा पाच. दोस्ती ग्रुप मार्केवाडी या संघाला पहिल्याच इनिंगमध्ये चार फलंदाजांना गारद करत असताना, आपल्या गोलंदाजीची छाप सोडत असताना विजय डायरे आता म्हणावं लागेल की तात्या खुश हुआ आणि ताती पण खुश झाली. डीजे बजाव. मेडन ओव्हर टाकलेले आहेत. आधी देखील गोलंदाज होता अंथरट वरडीचा अमोल जाधव, त्याने या स्पर्धेमध्ये मेडन ओव्हर टाकली, विकेट कमावल्या दोन. आता पुन्हा अंथरट वरडी संघाचाच गोलंदाज आहे विजय डायरे, ज्याने मेडन ओव्हर आणि दोन विकेट कमावलेले आहेत. टोटल दोन ओव्हरमध्ये स्कोर आहे तो धावा पाच. आदरणीय रमेशजी हिसालगे साहेबांचं आगमन आणि त्याचबरोबर सागरदादा हे देखील उपस्थित होत आहेत. मी विनंती करतो रमेशजी हिसालगे आणि सागरदादा आपण स्टेजवरती यावं आणि सामना किती महत्त्वाचा आहे, जे स्वप्न पाहिलं होतं संदेश हजारे दादांच्या स्पर्धेमध्ये एंट्री घ्यायची, एंट्री मिळवली, त्यानंतर दमदार खेळ करायचा. मार्केवाडी आणि आंथरडवर्डी दोघांनीही आतापर्यंत दोन राऊंड वन साईड जिंकलेत. थोडी दमछाक झाली होती सेकंड राऊंडमध्ये, पण आता ट्रॉफीसाठी खेळवणारी ही ट्रॉफी जिंकणारी मॅच. फटका भारी आहे ऑन साईडला, दूर आहे दूर आहेत खेळाडू, लॉंग ऑन मध्ये चेंडू फेक होईल तोपर्यंत आणखीन एक विकेट. पाच धावा आणि पाच विकेट इथून आउट. दोस्ती ग्रुप मार्केवाडी अर्धा संघ तंबूत गारद. Come on D J.
Thank you D J master साहेब उपस्थित झालेत, त्यांचं या व्यासपीठावरती मनपूर्वक हार्दिक स्वागत.
विकेटवरती विकेट, खतरनाक गोलंदाजी. जी परिस्थिती त्यांनी कोल्हारेच्या आधीची स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये या संघावरती होती, आता विपक्षी संघावरती ती परिस्थिती त्यांनी आणून ठेवली. पाच धावा आणि सहा धावा आणि पाच विकेट. सुंदर फटका, गुरुने पकडले कॅच. रोहिदास डायरे आणखीन एक झेल स्वीकारतोय. सहावा फलंदाज बाद, सहा धावा विकेट सहा, सहा सहाचं इक्वेशन. एका मागोमाग एक विकेट. आपल्या गोलंदाजीने जी सुरुवात केली त्यानंतर दोस्ती ग्रुप मार्केवाडीच्या फलंदाजांना तोंड वर करू दिलं नाही, कारण प्रत्येक येणारा फलंदाज आपल्या बॅटमधून तुफानी हल्ल्यासाठी एफर्ट्स लावत होता, पण प्रत्येक एफर्ट्सवरती मात्र कुरघोडी केली. त्यामुळे फिल्डरने प्रत्येक हवेत उडालेला झेल त्यांनी पकडला, नो मिस्टेक फिल्डिंग केली आणि आता अंथरडवर्डी संघ स्ट्रॉंग पोझिशनमध्ये. पण अजून चार बॉल आहेत. मार्केवाडीने जर चार चेंडूमध्ये चार बिग हिट खेळले तरी स्कोअर ट्वेंटी प्लस जाऊ शकतो आणि तो स्कोअर सुद्धा क्वालिफायच्या मॅचमध्ये एक फायटिंग टोटल होऊ शकतो. चार बॉल अजून बाकी आहेत. अमोलचा चेंडू, स्ट्राईक राखायची, स्ट्राईक राखायची आहे. सातवी विकेट मैदानाच्या आतमध्ये आउट. आणखीन एका फलंदाजाला माघारी यावं लागेल. सहा धावा आणि सात विकेट आउट झाल्यात दोस्ती ग्रुप मार्केवाडीच्या. ही फिल्डिंगची कमाल आहे, जलवा आहे तो फिल्डिंगचा आणि या फिल्डिंगने आज खरं तर अंथरडवर्डी संघाला एक चांगल्या पोझिशनमध्ये, आणि मॅच कोणती आहे तर क्वालिफायची मॅच, एक ट्रॉफी जिंकणारा संघ जरूर घेऊन जाईल, मग तो मार्केवाडी असेल किंवा अंथरडवर्डी असेल, कारण अजून मॅच संपलेली नाहीये. तीन बॉल आहे, तीन बॉलमध्ये सुद्धा मार्केवाडी संघ आपल्या स्कोअर कार्डवरती डबल डिजिटमध्ये ट्वेंटी प्लस धावा स्कोअर कार्डवरती लावू शकतो. धमक ठेवावी लागेल. आता शेवटच्या टप्प्यावरती गोलंदाजांचा कार्यक्रम करावा लागेल. फटका भारी आहे, गॅप आहे, गॅप आहे आणि वेगाने चेंडू चाललाय सीमा पार. मार्केवाडी संघाने देखील आता या बाउंड्रीने धावसंख्या डबल डिजिट पर्यंत पोहोचवली. स्कोअर झालाय दहा, बॉल बाकी आहेत ते मात्र दोन. प्रेक्षकांची तुडुंब गर्दी, सर्वांना प्रतीक्षा आहे की भूमी इलेव्हन मांडा आणि विजय गोमारे, सुभाष मस्कर यांनी पुरस्कृत केलेला भडवल बी प्लस संघाची मॅच कधी लागेल, पण त्याआधी दोन नवोदित संघ दोनही ट्रॉफी जिंकण्यासाठी उतरले होते आणि आता एकाचं स्वप्न या मॅचमध्ये पूर्ण होईल. क्वालिफायची मॅच ग्रुप ए मधली. सुंदर गगनचुंबी फटका, आकाशाला गवसणी घालणारा हा वंडरफुल फंटास्टिक स्ट्रोक, सीमा पार सिक्सर.
पंधरा चेंडूपर्यंत वेळ होती अंथरडवरडीची, आता दोन चेंडूमध्ये वेळ आली ती मार्केवाडीची. अंथरडवरडी संघ जर जिंकला तर योगेश सदाशिव डायरे यांच्याकडून पाचशे रुपये, दिनेश मारुती लहाने दादा यांच्याकडून एक हजार रुपयाचा कॅश प्राईज या टीमसाठी असेल. गोलंदाज तयार, अंतिम बॉल, चांगला चेंडू आहे along the carpet towards the boundary, misfield misfield आणि स्कोर पोहोचलाय या चौकाराने. तीन ओव्हरचा खेळ संपला. प्रेडिक्शन होतं की वीस धावसंख्येपर्यंत हा संघ जाऊ शकतो. तीन बॉलमध्ये गोलंदाजावरती तुफानी हल्ला चढवत पलटवार करत फलंदाज मार्केवाडीचा नंदू कोळंबे याने धावा केल्या तीन बॉलमध्ये चौदा, धावा संख्या पोहोचली आहे वीस आणि आता तीन ओव्हरमध्ये अंथरडवरडी वैष्णवी कन्स्ट्रक्शन अंथरडवडीला धावा पाहिजेत तीन ओव्हरमध्ये एकवीस. डीजे.
जाधव यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. त्याचबरोबर आमचे तात्या वाकसवरून तात्या आमचे या ठिकाणी आलेत. तात्यांना विनंती करतो या आपलं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. तात्या या, तात्या या, आपलं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. दयानंद गवली साहेब, दयानंद गवली यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. दयानंद गवली यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. रोहितजी शिंगटे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. गणेशजी इसालगे सर यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. गणेशजी इसालगे सर. अमितजी जाधव आमचे तात्या वाकसवरून आलेले तात्या यांचं या ठिकाणी स्वागत केलं जातोय. दयानंद गवली यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. रोहित शिंगटे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. रोहित दादा शिंगटे. गणेशजी इसालगे, गणेशजी इसालगे यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. गणेशजी इसालगे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल.
भूमी इलेव्हन मांडा संघाचा कर्णधार आपण टॉससाठी लवकर या प्लीज. तुमच्यासाठी शेवटची सूचना आहे. भूमी इलेव्हन मांडा संघ कर्णधार आपण लगेच रिपोर्टिंग करा. बडवल बी प्लस संघाचा कर्णधार इथे मागील एक तासाहून अधिक काळ या ठिकाणी उपस्थित आहे.
गणेशजी इसालगे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. गणेशजी इसालगे, रोहितजी शिंगटे, रोहितजी शिंगटे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. रोहितजी शिंगटे, गणेशजी इसालगे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. व मॅचला सुरुवात होते. गणेशजी इसालगे यांचं स्वागत केलं जाईल. सागरजी वेहले यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल आणि विशाल गोमारे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल.
मॅचला इथून सुरुवात होते. प्रदीप डायरेच्या बॅटमधून पॉइंटला बीट करत स्ट्रेट फटका, सीमा पार, चौकार. एकवीसचा टार्गेट आहे आणि पहिला वार प्रदीप डायरेचा चौकार.
नियम भरपूर आहे. पाच हजार रुपयाचा विकेट हॅट्रिकसाठी कॅश प्राईज आहे. प्रदीपचा फटका हवेत कोल्लाय, पकडली कॅच आणि पहिला झटका. टीम वैष्णवी कन्स्ट्रक्शन आंथडवाडीचा पहिला बॅटर आउट. चला भूमी इलेव्हन मांडाचे कर्णधार संदीप सर त्या ठिकाणी उपस्थित असतील, आपण टॉस बॉक्समध्ये जॉईन व्हावं सर, कारण बडवल बी प्लस विजय गोमारे सुभाष मस्कर साहेबांनी पुरस्कृत केलेला बडवल बी प्लस भूमी इलेव्हन मांडाच्या विरोधात यानंतरची मॅच होईल. कर्णधार भूमी इलेव्हन मांडा संघ या ठिकाणी आहेत, पुढे यावं आपण टॉस बॉक्समध्ये. संदीप गायकवाड सर त्या ठिकाणी जॉईन होती टॉस बॉक्समध्ये आणि बडवल बी प्लसचे कॅप्टन पंकज आपण रिपोर्टिंग करा, तिथे केला जाईल. दोन चेंडू नंतर टॉस. चार बॉलमध्ये चार धावा, एक विकेट. दोस्ती ग्रुप मार्केवाडी हा संघ देखील काल दोन राऊंड ला लागोपाठ सामने जिंकत हा संघ दोन राऊंड जिंकून क्वालिफाय मध्ये आला होता. अंतरट वरडीने देखील आज कमालीचा खेळ केला, पण ही मॅच येणारे चौदा बॉल विजयासाठी धावा पाहिजे सतरा. आल्या आल्या फटका लॉंग ऑफ मध्ये चेंडूला कॅरी केलाय. एकच एकच ग्राउंड शॉटचा वापर सध्या करत असताना बॅटर.
अजय, आपण पाहतोय ही जी छोटी सायकल बघा आपण त्या ठिकाणी आहे ती अंडर ट्वेल्व जे कोल्हारे गावचे जे प्रेक्षक आहेत बारा वर्षाखालील मुलं मुली त्यांचा लकी ड्रॉ या ठिकाणी निघणार आहे. तो लकी ड्रॉ उद्या असणार आहे आई एकविरा वेल्डिंग वर्क्स याच्या माध्यमातून अंकुश जामघरे आणि आमचे दिनेशजी यांच्या माध्यमातून ती सायकल आहे.
पहिल्या ओव्हरचा खेळ इथून संपलाय, धावा झाल्यात पाच. पहिल्या इनिंगमध्ये देखील पहिल्या ओव्हरमध्ये धावा दिल्या होत्या विघ्नेश डायरेने पाच. लेवलमध्ये पहिली ओव्हर चालली दोस्ती ग्रुप मार्केवाडी आणि वैष्णवी कन्स्ट्रक्शन आंथरड वरडीमध्ये. आता बारा चेंडू आणि टार्गेट कंपल्सरी सोळा धावा संख्येचं.
जरूर आपण पाहतोय, मनापासून कौतुक करूया. आपण पाहतोय जी इंटरनेट सेवा ती आपण पाहतोय या ठिकाणी कंपल्सरी चालू आहे, पुरवली जाते. सुरेखरित्या इंटरनेट सेवा या ठिकाणी आहे ती जगदीशजी गोमारे दादा, विलास दादा गोमारे यांच्या माध्यमातून ही इंटरनेट सेवा पुरवली गेली. त्यांचं मनापासून धन्यवाद या ठिकाणी करूया. आपण टॉक्स बॉक्समध्ये जरूर जाऊया. टॉक्स बॉक्समध्ये जॉईंट होतील भूमी इलेव्हन मांडा संघ कॅप्टन आणि त्याचबरोबर बडवा बी प्लस या संघाचे कर्णधार माननीय चंद्रकांतजी धुले साहेब यांना विनंती करतो या आपल्या शुभ हस्ते टॉस या ठिकाणी आपण करणार आहोत.
बारा चेंडू कंपल्सरी, सोळा धावांची गरज आहे. दोन दोन सिक्सर एक चौकाराने मॅच ताब्यात येऊ शकते. ओव्हर नंबर दोन मध्ये पवन भोईर. पहिला फटका पायाने पायाने अडवण्याचा प्रयत्न झाला. घाई केली आहे फलंदाजांनी. दुसरी धाव इथून पूर्ण, दुसरी धाव पूर्ण. बाहेरून बाहेरून कोणी आवाज देऊ नका. ही दोन्ही टीमच्या पाठीराख्यांना सूचना आहे आयोजकांच्या वतीने, कृपया आपण आवाज देऊ नका. अकरा बॉलमध्ये चौदा पाहिजेत.
तर कॉल या ठिकाणी होता. आपण पाहतो बडोवी संघाचा पण टॉस या ठिकाणी प्राप्त केला आहे तो भूमी इलेव्हन मांडा संघाने प्रथम स्वीकारलाय, क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. जरूर आपण पाहतोय.
शॉट ऑफ the match फटका आला विघ्नेश डायरेचा. विध्वंसक खेळी, प्रेशर बनवल्यानंतर मार्केवाडीवरती आता हा कडवा प्रहार आहे विघ्नेशचा. दोन बॉलमध्ये धावा केला त्याने आठ, स्कोर पोहोचलाय तेरा. पाहिजे धावा जिंकण्यासाठी दहा चेंडूमध्ये आठ, दहा बॉल कंपल्सरी, स्कोर पाहिजे आठ. विघ्नेश डायरे आज चमकलाय, आपल्या गोलंदाजीने त्याने कमाल केली.
अजय, आपला नियम आहे मॅच जिंको हरो कोणीही खेळाडूंच्या व्यतिरिक्त मैदानात कोणी प्रवेश करणार नाही. कोणत्याही प्रकारचा कोणताही जल्लोष मैदानात फक्त खेळाडूंना हस्तांदोलन करण्यासाठी मैदानात जातील, त्याच्या व्यतिरिक्त कोणताही जल्लोष त्या ठिकाणी केला जाणार नाहीये.
नक्कीच सर, आयोजकांच्या वतीने ज्या सूचना आहेत त्या आपण योग्य वेळी खेळाडूंपर्यंत पोहोचवताय, ही महत्वाची गोष्ट आहे. नऊ चेंडू आहेत आणि धावा पाहिजे जिंकण्यासाठी आठ. अजूनही मॅच संपलेली नाहीये. अजूनही दोन्ही संघांच्या सपोर्टरच्या मनामध्ये थोडी धाकधूक असेल, पण जर का आंथरडोरडी संघ जिंकला तर दिनेश मारुती लहाने यांच्याकडून एक हजार रुपयाचा कॅश प्राईज, योगेश सदाशिव डायरे यांच्याकडून पाचशे रुपयाचा कॅश प्राईज आणि विजयाची मानाची संदेश हजारे दादांनी आयोजित केलेल्या स्वर्गीय आर्यन स्मृती चषकाची ट्रॉफी मार्केवाडी संघ मार्केवाडीला घेऊन जाणार की आंथरवाडी संघ आंथरड वरडीला घेऊन जाणार हे आता बघायचं. गोलंदाज तयार, पूर्णपणे रॅलिंगवरती प्रेक्षक अक्षरशः चढलेत. इतकी रोमांचकारी मॅच आहे. सागर डायरेचा फटका, कॅच ड्रॉप, झेल इथून सुटला. पहिली धाव कंप्लीट, दुसरीसाठी फलंदाजांनी धावगती सुरू केली. ओव्हर थ्रोच्या धावा देखील मिळतील. एक, दोन आणि तीन धावा इथून कंप्लीट. टाळ्या होऊन जाऊ द्या.
खरं तर या क्षेत्ररक्षकाने मार्केवाडीसाठी दुसऱ्यांदा ही चुकी केली आणि पहिली कॅच होऊ शकली असे, आता सुद्धा कॅच ड्रॉप केली. आता तीन धावा आल्या, स्कोअर पोहोचलाय सोळा धावा. जिंकण्यासाठी पाहिजे धावा आठ चेंडूमध्ये पाच, आठ बॉल पाच. अजूनही अजूनही दोस्ती ग्रुप मार्केवाडीला देखील हा सामना आपल्या बाजूने झुकवता येईल. परिस्थितीच्या विपरीत त्यांना खेळ करावा लागेल, कारण अजूनही मॅच आंथडवाडी संघ पूर्णपणे जिंकलेला नाहीये, त्यामुळे दोघांचे प्रयत्न अजून सुरू आहेत. आठ पाच ठोकलाय विजयाचा षटकार. संघ संघातील खेळाडू जाऊ शकतात. विजयाचा षटकार जिंकलाय तो मात्र आंथडवाडी संघ क्वालिफाय झाला ग्रुप ए मधून. हार्दिक अभिनंदन टीम आंथडवरडी, वैष्णवी कन्स्ट्रक्शन आंथडवाडी संघाचं हार्दिक अभिनंदन. आणि man of the match, ball match ball match ball return करा.
जरूर आपण पाहतोय सुपर सिक्समध्ये जरूर जॉईंट आला, आयवा जेल पण आलाय.
आयवा जेल, आयवा जेल.
पण या ठिकाणी पाहतो आज आपण सांगितलं अंथट वरेडी आणि अंथरवडी म्हणजे गावामध्ये जर मी क्रिकेटमध्ये जर गेलो असेल पहिल्यांदा ज्याच्यासोबत कर अर्थात अंतर क्रिकेट मी पाहिला गेला आहे तो म्हणजे दिनेश दादा लहाने आणि यांच्याकडून जो विजेता संघ आहे अंथरट वरेडी अर्थात वैष्णवी कंस्ट्रक्शन यांना एक हजाराचं रोख पारितोषिक या ठिकाणी आलंय.
संदीप सर, मी आंथडवाडी संघाला लगेच इन्व्हाइट केली, हस्तांदोलन करून आपण यावा. आणि मी दिनेश मारुती लहाने दादा आणि योगेश सदाशिव डायरे दादा दोघांना आमंत्रित केलं की आपण आपलं जे कॅश प्राईज होतं आपल्या स्वतःच्या शुभ हस्ते ते कॅश प्राईज आपण लाईव्ह स्क्रीनवरती द्या, कारण विजयाचा आनंद आहे, विजयाचा जल्लोष आहे. आणि आता महत्त्वाचे अनाऊन्समेंट आम्ही आजच्या लॉट्समधील संघांसाठी करतोय. भूमी इलेव्हन मांडा, भडवल बी प्लस आणि यापुढे जे संघ खेळणार आहेत, कोणताही संघ मॅच सुरू होण्यापूर्वी मैदानाच्या आतमध्ये प्रॅक्टिस करणार नाही याची नोंद घ्या. अदरवाईज तुम्हाला दोन धावांची पॅनल्टी असेल. काल दोन संघांना पॅनल्टी देण्यात आली होती, का भुतिवली आणि त्याचबरोबर सिद्धिविनायक नेरलपाडा या दोन संघांनी प्रॅक्टिस केली, त्या कारणास्तव त्यांना पॅनल्टी देण्यात आली होती. त्यामुळे कोणताही खेळाडू, कोणताही संघ मैदानाच्या आतमध्ये प्रॅक्टिस करणार नाही, थेट मॅचला सुरुवात होईल याची नोंद घ्या.
अजय, मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आपण डिक्लेअर करा लगेच. Man of the match.
ज्याने खरं तर सर बॅटिंग करत असताना पहिल्या दोन मेन.